द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून पांढऱ्या मच्छरांचा बंदोबस्त. आरोग्यशास्त्राचे पुस्तक हातात घेऊन गुरुजी वर्गात प्रवेश करतात. वर्गात थोडीच मुले उपस्थित आहेत. गुरुजी म्हणतात, मुलांनो, आज आपण स्वच्छतेचे महत्त्व हा नवीन धडा सुरू करणार आहोत. दूषित पाणी, त्यापासून होणारे रोग, साथी यांची माहिती आपण शिकवणार आहोत. पण हे काय, वर्गात आज एवढी उपस्थिती कमी? बाकीचे विद्यार्थी निवडणूक प्रचाराला गेले आहेत काय? पहिला म्हणतो, होय गुरुजी, आमचे काही मित्र या बंड्याच्या वडिलांचा प्रचार करण्यासाठी गावोगावी गेले होते. बंड्याचे वडील काँग्रेसचे उमेदवार आहेत ना, परत आल्यावर सगळे हिवतापानं आजारी पडले आहेत. गुरुजी, कमाल आहे. मी आजच दूषित पाणी, डास आणि हिवताप हा धडा शिकवणार होतो, त्याच्या आतच ही साथ सुरूही झाली ना? दुसरा विद्यार्थी म्हणतो, पण गावात डास फार झाल्याचा बोभाटा तर नव्हता, मग एकाएकी ही हिवतापाची साथ कशी सुरू झाली? गुरुजी म्हणतात, आता आलं लक्षात. अरे, आपल्या गावाबाहेर तो जुना तलाव आहे ना, तिथले डास असतील हे. आपले पंतप्रधान नरसिंहराव परवा नाही का काँग्रेस पक्षाच्या राजकारणाबद्दल बोलताना म्हणाले, जिथं तलाव असेल तिथं मच्छर हे असणारच. त्यांचं म्हणणं खोटं कसं असेल? तिसरा म्हणाला, ही डासांची एखादी वेगळी जात आहे का गुरुजी? नेमकी निवडणुकीच्या वेळी कशी ही साथ आली? गुरुजी म्हणाले, वा वा, अगदी योग्य प्रश्न. 10पैकी 10 मार्क तुला. अरे, आरोग्यशास्त्राच्या पुस्तकात अजून या डासांची माहिती आलेली नाही. ही मच्छरांची वेगळी जात आहे. त्यांना पांढरे डास असे म्हणतात. काँग्रेस पक्षाचा जुना झालेला तलाव आहे ना, तिथं हे पैदा होतात. अन सार्वत्रिक निवडणूक आली की त्यांची भरमसाठ उत्पत्ती होते. त्यावेळचं हवामान, वातावरण त्यांच्या पैदाशीला फार उपयुक्त. मुलांनो, पहिला म्हणतो, माझे काका म्हणत होते, हे पांढरे डास नुसते गुणगुणत नाहीत, नुसते चावत नाहीत, ढेकणाप्रमाणे ते माणसाचं रक्तही शोषून घेतात अन स्वतः चांगले गललठ्ठ होतात. गुरुजी म्हणाले, अगदी खरं आहे. ही पांढऱ्या मच्छरांची जात तशी साधी नाही, भारी उपद्रवकारक. काँग्रेसचा हा जुनाट तलाव सध्या फारच घाण झालाय. सगळं पाणी नासलेलं आहे. शेवाळं काय, राडा चिखल काय, काही विचारू नका. सगळीकडे दुर्गंधी. अरे मग काय होणार? या मच्छरांची पैदास वाढणारच. हे मच्छर पुन्हा आपल्या 5-6 पिढ्यांची तरतूद करून ठेवतात. दुसरा म्हणाला, सर, या बंड्याचे वडील काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहेत. त्यांच्या विरुद्ध पक्षातले अनेक बंडखोर उभे आहेत. ते म्हणाले म्हणे सध्या आमच्या तलावात पाणी दिसतच नाही. पाण्यापेक्षा मच्छरच जास्त झालेत. सर्वत्र नुसते मच्छरच मच्छर. गुरुजी म्हणाले, होय रे बंड्या, खरं आहे हे. बंड्या म्हणाला, हो सर, माझ्या वडिलांना तर हे डास फार चावलेत. कित्येक दिवस झाले त्यांना अजिबात झोप नाही. चुकून झोप लागलीच तर मध्येच ते दचकून उठतात. बंडखोर मच्छर, बंडखोर मच्छर म्हणून ओरडतात. सारखे हातपाय खाजवीत असतात. माझ्या वडिलांना नाटक तमाशाचा इतका नाद आहे की त्यातली गाणी ते नेहमी गुणगुणत असतात. पण या बंडखोर डासांनी त्यांचा मूडच गेलाय. मला मदन भासे हा मोही मना या गाण्याऐवजी ते मला मच्छर भासे हा भीती मना असे चुकून म्हणतात. तसंच या मदने मज गांजियले या लावणीऐवजी ते या मच्छरे मज गांजियले असंही म्हणतात. गुरुजी म्हणाले, अरे रे, या बंडखोर डासांनी तुझ्या वडिलांना एवढा त्रास दिला असेल याची मला कल्पना नव्हती. ते निवडून येण्याचा काही संभव आहे काय? बंड्या म्हणाला, काही नक्की सांगता येत नाही सर. निवडणूक संपल्यावर तलाव साफ करू अन डासांचं निर्मूलन करू म्हणून वरचे साहेब लोक सांगतायत, पण ते काही खरं नाही. या साथीत वडिलांचा बळीही जाईल. लोक असंही म्हणतायत, पांढरे डास पळवून लावा, 1000 रुपये मिळवा, असं बक्षीस जाहीर केलं तर चालेल काय? गुरुजी म्हणाले, सध्या असं प्रलोभन दाखवणं हा गुन्हा आहे मुलांनो.
बंड्या म्हणाला, मग डासापासून बचाव करण्याचा काही उपाय नाही? गुरुजी म्हणाले, आहे. मच्छरदाणी नावाचा एक उपाय आहे. अंथरुणाभोवती बंदोबस्तानं मच्छरदाणी लावली की डास यात शिरत नाहीत आणि माणसाला शांतपणे झोप लागते. काँग्रेस पक्षानं सुद्धा अशीच मच्छरदाणी लावून आपल्या बंडखोर डासांना आत यायला मज्जाव केला पाहिजे. गुलाबदाणी, अत्तरदाणी, पीकदाणी याचं ऐश्वर पाहिजे असेल तर पहिल्यांदा मच्छरदाणी मिळवली पाहिजे. पहिला म्हणाला, पण काँग्रेस पक्ष हा तलाव आहे असं आपले पंतप्रधान म्हणतात ना, मग सबंध तलावाला मच्छरदाणी कशी लावणार? गुरुजी म्हणाले, खरं आहे, जगात अशी मच्छरदाणी मिळणं कठीण. पहिला म्हणाला, माझे मामा म्हणत होते काही डासांची जात फार धूर्त असते. मच्छरदाणी लावली तरी ते फटीतून आत शिरतात. गुरुजी म्हणाले, होय, ते खरंच आहे. मग तुझ्या मामांना झोप तरी कशी लागते? पहिला म्हणाला, त्यांनी एक युक्ती शोधून काढली आहे. ते आधी मच्छरदाणी पलंगाला लावून ठेवतात, मग फटीतून सगळे डास आत घुसले असं पाहिलं की ते फटीसह सर्व मच्छरदाणी नीट बंद करतात आणि शांतपणे बाहेर झोपतात. गुरुजी म्हणाले, अरे वा, तुझे मामा डासांपेक्षाही जास्त चाणाक्ष दिसतात. शाबास त्यांची. मला वाटतं राजकारणातही असंच केलं पाहिजे. आपण काँग्रेस पक्षाच्या बाहेर पडावं आणि सगळ्या डासांना त्याच्या आत खुशाल जाऊ देऊन मग मच्छरदाणी बंद करून टाकावी. कशी काय आहे युक्ती? दुसरा विद्यार्थी म्हणाला, ही युक्ती फारच धूर्तपणाची आहे गुरुजी. म्हणूनच अर्जुन सिंग काँग्रेस पक्षातून बाहेर पडले काय? गुरुजी म्हणाले, शक्य आहे. अर्जुन सिंग हे पहिल्यापासून फार हुशार गृहस्थ. ते योग्य वेळी मच्छरदाणीतून बाहेर पडले. आता त्यांना शांत झोप येईल. तिसरा म्हणाला, पण ते स्वतःच एक पांढरा मच्छर होते असं काहींचं म्हणणं आहे. गुरुजी म्हणाले, अरे सगळेच त्या जातीतले आहेत, कुणी कुणाला नावं ठेवायची? पहिला म्हणाला, पण गुरुजी, मच्छरदाणी हा तात्पुरता उपाय झाला. सबंध डासांचंच निर्मूलन करणारा एखादा उपाय नाही का? गुरुजी म्हणाले, असं आहे मुलांनो, रोग जेव्हा हद्दीबाहेर जातो ना तेव्हा दोनच मार्ग, एक शस्त्रक्रिया किंवा रोग्याची आशा सोडून देणं. आता शस्त्रक्रियेची शक्यता नाहीच. मला वाटतं या मच्छरांचं निर्मूलन करायचं असेल तर तलाव आता पूर्णपणे बुजवूनच टाकला पाहिजे. एवढाच एक मार्ग आहे. दुसरा विद्यार्थी म्हणाला, पण तलाव पूर्ण बुजवून टाकेपर्यंत तूर्त कासवछापासारखी एखादी उदबत्ती नाही का लावता येण्यासारखी? म्हणजे सध्या लोकांना उसंत तरी मिळेल. गुरुजी म्हणाले, आहेत, तशा काही उदबत्त्या निघाल्या आहेत, पण अजून त्यांच्या गुणकारीपणाबद्दल खात्री नाही. एक कमळछाप उदबत्ती आहे, धनुष्यबाण छाप उदबत्ती आहे. या दोन कंपन्यांनी भागीदारीत नवीन उदबत्ती काढली आहे. या उदबत्तीनं डासांची ताबडतोब पळापळ होईल अशी त्यांची खात्री आहे. ते 5 वर्षांची गॅरंटी पण लिहून देतात. त्याशिवाय चंद्रछाप, नांगरधारी शेतकरी छाप, हातोडा कोयता छाप अशा उदबत्त्या निघाल्या आहेत. कुठल्या उदबत्तीनं डासांची पळापळ होईल हे आता पाहायचं. लोकांनी त्या पेटवून तर ठेवल्या आहेत, पळापळ होते की नाही हे लवकरच कळेल. डास मैदान आता फार लांब नाही. हाताचा पंजा छाप पण उदबत्ती आहे, पण ती मच्छरांनी स्वतःच शोधून काढली असल्यामुळे ती एकदम बोगस आहे. त्या उदबत्तीनं डास मरण्याऐवजी ते वाढतातच, असा आजपर्यंतचा लोकांचा अनुभव आहे. तिसरा विद्यार्थी म्हणतो, गुरुजी, या पांढऱ्या डासांसंबंधी आज आम्हाला खूपच छान माहिती समजली. तुम्ही हे नुसतं वर्गात सांगण्याऐवजी एखादं मार्गदर्शक पुस्तकच का लिहित नाही? गुरुजी म्हणाले, आहे, तसा विचार माझ्या डोक्यात आहेच. दासबोध नावाचा एक ग्रंथच लिहिण्याचा मी संकल्प सोडला आहे. काही ओळी माझ्या मनात घोळतच आहेत. नमुना म्हणून 4-2 ओळी सांगतो. मच्छराचे कैसे चालणे, मच्छराचे कैसे बोलणे, मच्छराचे चावा घेणे कैसे असे, वाढता वाढता वाढे जात ही धूर्त दांडगी, आणि म्हणून यत्न तो देव जाणावा, फवारा आधी मारावा. मुले टाळ्या वाजवितात. तास संपतो.
द. मा. मिरासदार यांचा पांढऱ्या मच्छरांचा बंदोबस्त हा लेख येथे समाप्त.